हे तू केलंय का? चांगला आलाय कांदा. कांदा लय रेट आहे बरं का आता, चांगला रेट आहे कांदा. ब्लॉक असतं तर बघतो इकडं. भारी वाटते. शेती कोप केली का घरी?
पावसाळ्यात
<laughs>
पावसाळ्यात पोरगं वरी आणावं लागायचं नाही काय ते.
पावसाचं पण असतंय का इथं संग?
आणायचं की.
बया हसरी चिक्कल आहे बघ हळूची.
किती एकर आहे?
करायचं तुला, तुला काय करायचं एवढं? किती एकर विचारतोस? हा हा
अजून पप्पाला सुद्धा कळत नाही. किती आहे सांग ना, सांग ना.
असा कांदा पाहिजे बघा महेश.
आहे की ह्याच्यात.
हा ना, होय अहो.
हे जरा काय झालेलं आहे माग पुढं
हा
लय हाय इकडे जरा अगोदर मागून लावला, इकडे अगोदर लावलाय.
हे इकडे खातात, हे जरा पाठीमाग लावलेलं बायामुळे.
हम्म
आता हे उपसायचं ह्याच्यातला हे करून इराळून इराळून एक दोन तीन स्टेप जरी
इराळून काढायचं का तसंच? लय रेट आहे कांदा बघा.
बसतो का इथं वर? चोळायला लागला.
झोप लागली.
काय बघते निकिता तू? पाणी कुठवर आलं?
अहो सकाळी पाणी धरायला.
कुठवर दिलंय ती बघते का? आला बाबा आला म्हणायचं. नक्की कमेंट करून सांगा कसं वाटतंय वातावरण गावाकडचं. महेश हाय करा की आहो. हे आमचा बादचा.
चालू केलंय दादा.
हम्म.
टक टक बघ बघ बाळ येता बघ. माऊ काय करते, काय करते म्हणा माऊ. आमचा व्हिडिओ व्हायरल करा, लाईक करा छानपैकी, का नाही?
अगं त्याची झोळी.
तर बघा हे रान. इथं काय रे बाब्या?
मम्मी खवळ.
या बघा या तुरीच्या शेंगा खायला. रानमेवा रानमेवा कसं आहे, भारी लागतं त्या उकडून खायला शेंगा. ही इकडं नंदाच्या इकडं आल्यावरच मिळतं खायला आम्हाला, <laughs> तिकडं नाही.
सोयाबीनच्या सुद्धा अशाच लागतात शेंगा.
सोयाबीनच्या एकदा आणल्या होत्या तुम्ही गावाकडे बघा. हे तिकडं हा तेव्हा खाल्ले होते बाई.
आजीने दिली आजी.
पहिल्यांदा सोयाबीनच्या शेंगा खाल्ल्या होत्या तेव्हा.
अशात मेथी टाकून जर शिजवल्या का लय भारी लागते ते.
हा तसंच तसंच हे ह्याने निकिताने बी दिलेल्या फ्रीज मध्ये ठेवून किती दिवस थोड्या थोड्या उकडून खात होतो आम्ही.
अहो त्या घ्या ना तुम्ही.
आयडी वर कोणता आहे
इकडं तुरीच्या शेंगा काढायला चाललंय.
सिंह?
एवढं मोठं नाव दाजी.
काय सिंहाचा छावा आहे म्हणा की.
हे बघा, तुरीच्या शेंगा काढतात. ही मिरची आहे,
काय म्हणलं ते उगाच ते ओमराजे ते पद्मसिंह आणि हे ते त्यांचं घराणं आपलं बी घराणं वाढलं पाहिजे कसं
हा खरं आहे तुमचं.
हिरवी मिरची, कांदा,
नाव जरा आजबीने घेते ना लोक.
त्याला म्हणाय तरी नावाला तरी जप बाबा.
कांदा.
नाही ते सापडलं नाही आमच्यात नाही सापडलं.
कस काय बरं आमचं सापडलं की.
काय माहिती आमची कोण आहे ते कुणाला ठाऊक.
ही मिरची,
जाधव अण्णा आहे.
ही कोथिंबीर, हा गहू, हा टोमॅटो, ही कांद्याची पात.
शंभूकडे कशाला दिलाय तुम्ही?
शेंगा तोडतात.
तुम्हाला उद्या मार्केटला गेल्यावर म्हणलं पाहिजे वानोळा आण.
हे इकडे यांचं खेळायचं चालू आहे.
बरणी भरून तुरई आणि घरात अर्धी पेरीत नाही ती बैल असते नाद करीत नाही ती. आपण कसं
इकडं बघ, इकडं.
खुर्च्यानं लावायचं मी येऊन ही. होय. मग तिथं तेव्हा ती खाली गोटा लावला.
बाहेर निघ आता, बाहेर निघ, फोटो घे.